नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital Recipe. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शंभरपेक्षा अधिक भाज्याचा मसाला कसा बनवायचा आणि तेही महिनाभर टिकणारा मसाला बघणार आहोत. तर हा महिनाभर मसाला कसा टिकवायचा आणि पटकन झटपट अशा दहा मिनिटात भाज्या कशा बनवायच्या. एखाद्या वेळेस आपल्याला खूप घाई असते, पण आपल्याला मसे मसालेदार आणि रसरशीत ताजी चमचमीत अशी भाजी बनवायची असते. तर ही हा मसाला बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. तर मग हा मसाला झटपट बनवून आणि महिनाभर टिकणारा कसा करायचा आहे ते आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
शंभरपेक्षा अधिक भाज्या होणारा इथं आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार आहे. तर हे वाटण महिनाभर टिकते आणि आपल्या भाज्या फास्ट अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतात. तर त्यासाठी पाहूया. तर साहित्य लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, चार ते पाच कांदे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो. तर हा टोमॅटो लाल रंगाचा घ्यायचा आहे शक्यतो. तर इथं मी दोन ते तीन टोमॅटो रफली चिरून घेतलेले आहेत. खोबरं घेतलेलं आहे मी इथे, खोबरंसुद्धा बारीक असं कापून घेतलं. त्यानंतर दोन गाठे लसणाचे घेतले, लसूण सोलून घेतलं. त्यानंतर पुदिना घेतलेला आहे, तर चार पाच देठं पुदिन्याचे घेतलेले आहे. कढीपत्ता घेतलेला आहे इथे मी. तर इथलं कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहे म्हणजे संबाराच्या. तर ह्या दांड्या घातल्यामुळे आपला मसाला अगदी स्वादिष्ट बनतो. आणि आता इथे घेतलेलं आहे मी दोन चम्मच तीळ घेतलेले आहे पोहे खायच्या चम्मचनं, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच बडीशेप, एक चम्मच जिरा आणि दालचिनी घेतलेली आहे. तर आता सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत. तर कढई जाडबुडाची असावी म्हणजे आपले मसाले छान असे भाजले जातात. तर आता आपण इथे एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आता आपण हे मसाले भाजून घेऊया. सुरुवातीला आपण दालचिनी टाकून घेऊया. तर दालचिनी लगेच तेलामध्ये सोडली की आपण बाकीचे जे मसाले आहेत आपले ते टाकून घेऊयात. तर आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे आणि आपल्याला मीडियम गॅसच्या फ्लेमवर छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हे लवकर भाजतात, त्याच्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. एक दोन ते तीन मिनिटामध्ये हे आपले मसाले छान असे भाजून होतात. तर आता तुम्ही पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तर आपल्याला याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजता वेळेससुद्धा गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपले जे वाटण आहे ते छान असं सुगंधित होते आणि छान असं भाजल्या जाते. तर आता आपण हे खोबरंसुद्धा छान असं भाजून घेऊयात.
तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या इथे आता खोबरंसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. याच कढईमध्ये आता आपल्याला परत आता तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला कांदा भाजण्यासाठी थोडं जास्त तेल लागणार आहे. तर इथे मी तीन चम्मच, साधारणतः तीन ते चार चम्मच आपल्याला तेल वाप टाकायचं आहे. तर कढईमध्ये इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं तापू द्यायचं आहे. तेल तापलं की लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की कांदा भाजता वेळेस गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे, कारण तर कांदा लवकर भाजत नाही आणि कांदा भाजता वेळेस तो नरम पडू नये यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तर हाय फ्लेमवरच आपण इथे कांदा परतून घेऊ घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी कांदा परतत आहे. तर तर बघा, कांदासुद्धा आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर भाजला जातो. तर बघा, कांदा असा थोडासा लालसर रंगाचा झाला की त्यामध्ये आपल्याला कढईमध्ये पुदिन्याची पानं, लसूण टाकायचे आहे. सुरुवातीला लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे. लसूण थोडासा परतत आला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो घालून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटो शिजायला आपल्याला एक चार ते पाच मिनटं लागणार आहे. चार ते पाच मिनटामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा छान असा भाजून झालेला आहे. तर टोमॅटोनं छान अशी घट्टसर अशी ग्रेव्ही बनते, म्हणून आपल्याला टोमॅटो वापरून घ्यायचा आहे आणि भाज्यामध्ये स्वादही छान लागते. तर आता आपण यामध्ये जे पानं घ घेतलेले आहेत पुदिन्याचे, तर हे पुदिन्याचे पानं टाकल्यामुळे भाजीला टेस्ट छान येते आणि कढीपत्ता. तर असेच पानं आपण भाज्यात टाकले तर ते काढून साईडला करतात. जर आपण यामध्ये टाकले तर हे वाटल्यामुळे बारीक स्वाद छान येतो. तर मंडळी, तुम्ही तुमच्या पद्धतीने नेहमीच कांदा खोबरं भाजून मिक्सरला वाटून भाज्या बनवता, पण मी थोडी वेगळी पद्धत सांगितली, तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून पहा. भाज्या अगदी टेस्टी होतील, चवीला छान होतील. तर ही माझी पद्धत वापरून जर तुम्ही भाज्या बनवल्या तर खूपच सुंदर लाजवाब होतील. तुम घरचे तुमच्या तारीफसुद्धा करतील, खूपच छान झालेली आहे भाजी. तर हा मसाला खूपच अगदी टेस्टी बनतो. तर आता आपला सर्व मसाले भाजून झाले, ताटामध्ये काढून घेतले. एक दोन ते तीन मिनटं थंड झाले की आता मिक्सर पॉटला आपण हे वाटण फिरून घेऊ. छान असं बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर मी इथे मसाला फिरेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल, shital Recipe या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी अगदी फ्री आहे. तुम्हालाही माझी थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंतसुद्धा ही ग्रेव्ही कशी बनवायची ती पोहोचेल आणि त्यांच्यासुद्धा भाज्या टेस्टी होतील. आणि आणि हो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल तर कमेंट करायलासुद्धा विसरू नका आणि तुम्ही कोणत्या भागातून पाहताय ते सुद्धा मला जाणून घ्यायला फार आवडेल. तर आता आपण राहिलेला जो मसाला आहे तो सुद्धा छान असा बारीक असा पेस्ट करून घेऊया. तर ही भाजी बनवायला अगदी झटपट होते. मसाला तयार असला म्हणजे आपल्या भाज्या बनवायला काहीच वेळ लागत नाही, फास्टमध्ये आपल्या भाज्या बनवून तयार होतात. तर इथं आपला सर्व मसाला इथे काढून झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर हा मसाला एक महिनाभर टिकतो आणि आपल्या भाज्यासुद्धा पटकन होतात, काहीच वेळ लागत नाही, टेस्टी होतात. तर माझ्या पद्धतीने हा मसाला तुम्ही नक्कीच बनवून पहा आणि भाजीसुद्धा बनवून पहा आणि ही भाजी कशी लागली ते मला कमेंट्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. तर अशा पद्धतीने आपल्याला मसाला इथे काढून झालेला आहे. तर अजून आपल्याला एक पुढची प्रोसेस करायची आहे. तर त्या हा मसाला आपला जास्त काळ टिकला पाहिजे, महिनाभर टिकला पाहिजे, त्यासाठी आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता आपण हा मसाला काढल्याच्या नंतर कढई गरम करायला ठेवणार आहोत. तर त्या कढई ही जाडबुडाचीच घ्यायची आहे आता पण, आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. साधारणतः इथे मी दोन चम्मच तेल एवढं वापरलेलं आहे. तर आता आपल्याला या तेलामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत काही. तर इथे मी गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, कारण तर आपल्याला इथे लाल तिखट आणि हळद मीठ घालायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच लाल तिखट घातलेलं आहे आणि आपल्याला हळद पावडरसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हळद पावडर टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकण्याची पूर्णपणे तुमची आवड, कमी जास्त तुम्ही टाकू शकता. साधारणतः इथे मी एक चम एक चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, म्हणजे आपलं तेल आणि मीठ टाकल्यामुळे मसाले हे जास्त काळ टिकतात, तर त्यासाठी ही क्रिया केलेली आहे. तर आता आपल्याला जो का वाटण घेतलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. जो आपला कांदा खोबरं जे टोमॅटो सगळं एकत्र केलेली जी ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही यामध्ये घालून परत एकदा छान असं मिक्स करून घे घ्यायचं आहे. तर हे मसाले पूर्णपणे तेलामध्ये ॲब्झॉर्ब होत नाहीत तोपर्यंत आपल्याला इथं मसाले छान असे हे करून घ्यायचे आहे. तर तेल पूर्ण पिऊन घेते हा मसाला तोपर्यंत आपल्याला छान असं बारीक असं फिरवत राहायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि हा मसाला आपल्याला छान असा तेलामध्ये परतवत राहायचा आहे. पूर्णपणे तेल हे सोकून घेते, तर तुम्ही पाहू शकता. आता बघा पूर्णपणे तेल याच्या याच्यामध्ये गेलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये. तर आता साईडनं आपला हा मसाला सुटत आहे तोपर्यंत आपल्याला इथे गरम करून घ्यायचा आहे आणि गरम केल्याच्या नंतरच आपल्याला लगेचच थंड करून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला हा जास्त टिकण्यासाठी पटकन थंड करून घ्यायचा आहे, गरम हा जास्त वेळ राहू द्यायचा नाही आहे. तर तुम्ही ए सीच्या खाली किंवा फ्रीजच्या खाली किंवा फॅनच्या खाली हा थंड करू शकता आणि हा मसाला फ्रीजमध्ये ज्या ठिकाणी आपला बर्फ बनतो ना त्या ठिकाणी हा मसाल्याचा डब्बा ठेवायचा, म्हणजे तो जास्त वेळ टिकतो.
तर आता मी इथे एका डब्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि या डब्याला झाकण लावून आपण महिनाभर स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये आणि झटपट आपल्या भाज्या बनवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझा कांदा खोबऱ्याचा वाटणचा, तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवनवीन आणि छान छान टिप्ससह नवीन नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझा महिनाभर टिकणाराच म मसाला वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.